Hello friends, welcome to my channel Marathi Corners. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत इनव्हिजिबल nackless, जे की तुम्ही हा nackless दुसऱ्या लांब नेकलेससोबत वेअर करून नक्कीच ट्रेंडी लुक क्रिएट करू शकता. दिवाळीत अनेक जण नवीन jwellery विकत घेतात. इनव्हिजिबल nackless सध्या fashion मध्ये ट्रेंडिंग आहे. हा nackless एक मिनिमलिस्ट jwellery चा प्रकार आहे, जो अतिशय बारीक आणि मोहक लुक देतो. इनव्हिजिबल नेकलेसला फ्लोटिंग पेंडंट nackless किंवा व्हायरल वायर nackless असेही म्हणतात. या नेकलेसची मुख्य खासियत म्हणजे त्याची चेन दोर जवळपास अदृश्य असते. त्यामुळे वरचं पेंडंट थेट त्वचेवर तरंगत असल्याचा भास होतो. ऑफिसला जाताना किंवा रोजच्या साध्या पेहरावावर हा nackless खूपच आकर्षक दिसतो, कारण तो खूपच सिंपल असतो. ज्यांना जास्त दागिने आवडत नाहीत पण थोडासा ग्लॅमर हवा असतो, त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. हा nackless दुसऱ्या लांब चेन किंवा नेकलेससोबत वेअर करून एक ट्रेंडी लुक तयार करता येतो. साडी, कुर्ती, वेस्टर्न ड्रेस किंवा फॉर्मल वेअर अशा सर्व आउटफिट्सवर हा nackless शोभून दिसतो. पाणी, परफ्यूम, रासायनिक पदार्थ आणि घामापासून या नेकलेसला दूर ठेवा. तुम्ही पिवळ्या, पिंक किंवा लाल रंगाच्या साडीवर किंवा ड्रेसवर असे हिरव्या स्टोनचे nackless घालू शकता. यात तुम्हाला गुलाबी, लाल, हिरव्या रंगाचे स्टोन उपलब्ध होतील. यात तुम्हाला महालक्ष्मीच्या डिझाईनचे पॅटर्नसुद्धा मिळेल. Thanks for watching my full video. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी माझ्या चॅनलवर घेऊन येत असते fashion, beauty, hair care, skin care related video. या विषयामध्ये तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care, bye.